शेतकरी बंधूंनो नमस्कार. माझं आवार माझं शिवार ह्या राज्यस्तरीय कृषीविषयक कार्यक्रमात मी शीतल निमजे सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण ऐकूयात मधुमक्षिका पालनातील स्थिती आणि भविष्यातील संधी याविषयी डॉक्टर पुरुषोत्तम नेहरकर, विभाग प्रमुख, कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांची वैशाली वांगीकर यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, मधमाशी पालन हा उद्योग आणि व्यवसाय एकमेव अद्भुत असा आहे की जो पूर्णपणे मकरंद आणि पराग फुलांवर अवलंबून आहे. आणि आजही भारत हा कृषीप्रधान देश आहे, कारण बहुसंख्य लोक आपले हे शेतीवर अवलंबून आहेत. मधमाशी हा पर्यावरणातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि मधमाशी हे जीवसृष्टीला मिळालेले एक सर्वोत्तम वरदान आहे. मधमाशा या समूह करून राहतात आणि एका पोळ्यात हजारो मधमाशा असतात. चला तर मग आजच्या आपल्या या कार्यक्रमातून आपण जाणून घेऊयात मधुमक्षिका पालनाची स्थिती आणि भविष्यातील संधी याविषयीची माहिती. आणि ही माहिती सांगण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील कीटकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर पुरुषोत्तम नेहरकर सर. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आपले बरेचसे शेतकरी बंधू हे मधमाशी पालनाकडे वळालेले आहेत आणि त्यांच्या दृष्टिकोनातून जर प्रश्नाची सुरुवात करायची झाली तर मधमाशी पालनाच्या पारंपरिक पद्धती आणि आधुनिक पद्धती सुरुवातीला काय विशद करता येईल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो. मधमाशी पालनामध्ये खरं म्हणजे हा व्यवसाय अतिशय जुना आहे. पृथ्वीवरील सजीवांच्या उत्क्रांती प्रक्रियेत मानवजात निर्माण होण्यापूर्वी लाखो वर्ष आधी विविध प्रकारच्या फुलं असणाऱ्या वनस्पती आणि त्यावर असणाऱ्या मधमाशा या आदिमानवाला म्हणजे कंदमुळं, फळं, लहान प्राणी, अन्नपदार्थ शोधण्याच्या प्रक्रियेमध्ये मधमाशांपासून मिळणाऱ्या गोड मधाचा शोध लागला.
अच्छा.
यामध्ये आधुनिक पद्धतीच्या मधमाशांचे प्रथमतः केरळ राज्यामध्ये झाली. एकोणीसशे दहामध्ये फादर न्यूटन यांनी भारतीय मधमाशांसाठी सातेरी मधपेटी तयार केली. अखिल भारतीय स्तरावर एकोणीसशे सदतीस मध्ये भारतीय मधपालन संघटनेची स्थापना झाली. साधारणपणे भारतामध्ये मधमाशीच्या वेगवेगळ्या पाच प्रजाती आहेत. यामध्ये एकूण पंच्याऐंशी हजार मेट्रिक टन एवढं उत्पन्न होतं आणि मधमाशा पालन या व्यवसायातून साधारण चाळीस हजार खेड्यातील अडीच लाख लोकांना स्वयंरोजगार उपलब्ध होतो.
वा. बरोबर. आणि जे शेतकरी काहीतरी वेगळं करू पाहत आहेत त्यांच्यासाठी ही चांगली संधी आपल्याला म्हणायला काही हरकत नाही, नाही का सर?
निश्चितच युवकांना या मधमाशी पालनामध्ये खूप संधी आहेत. अतिशय कमी भांडवलामध्ये चालणारा हा व्यवसाय आहे.
अच्छा.
याविषयी थोडंसं तांत्रिक ज्ञान ह्या मधमाशी पालन करणाऱ्या युवकांना आणि शेतकरी बांधवांना असणं आवश्यक आहे. आणि याविषयी लागणारं जे काही थोडंसं भांडवल, खूप जास्त अधिक भांडवल लागत नाही.
अच्छा.
फक्त त्यांची इच्छाशक्ती असावी लागते की हा व्यवसाय आपल्याला करायचा आहे आणि मधमाशा संवर्धनाचं काम खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं.
हं. यासाठी आपल्याला असं म्हणता येईल की तंत्रशुद्ध असं मार्गदर्शन आपण तज्ज्ञांचं घ्यायला हवं आणि त्यानंतरच मग मधमाशी पालनाकडे आपण वळायला पाहिजे, नाही का? तुम्ही म्हणालात की म्हणजे कमी भांडवलात, कमी खर्चात हा उद्योग आपण यशस्वीपणे सुरू करू शकतो, पण त्यासाठी चांगल्या अशा मार्गदर्शनाची गरज ही तरुणांना असायला हवी, नाही का सर?
निश्चितच. निश्चित. आवश्यक आहे.
मधमाशा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका ह्या पार पाडत असतात असं बऱ्याच ठिकाणी म्हणलं जातं, तर तुमचं याबाबत काय मत आहे बरं?
मधमाशांचा या निसर्गाच्या संतुलनामध्ये, पर्यावरणाच्या संतुलनामध्ये अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. या बाबतीत अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचे थोर शास्त्रज्ञ होऊन गेले.
हं.
त्यांनी असं म्हटलं की if the bees disappears from the surface of the earth, man would have no more than four years to live. म्हणजेच की जर पृथ्वीवरील मधमाशांचा नाश झाला तर काही वर्षातच या पृथ्वीवरील मानवजातीला धोका पोहोचेल, त्यांच्या जगण्याचा प्रश्न निर्माण होईल.
अच्छा. हं.
म्हणून मधमाशांचं संवर्धन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तांत्रिक मार्गदर्शन घेऊन जर हा व्यवसाय केला तर युवकांना यामध्ये खूप चांगल्या संधी आहेत आणि वातावरणाचं संतुलन करण्याचं खूप मोठं कसब या मधमाशांमध्ये आहे आणि वातावरणाला इको फ्रेंडली असं हे तंत्रज्ञान आहे.
हं.
त्यामुळं मधमाशांचं संवर्धन हे वातावरणाला पोषक असं आहे.
अच्छा. निश्चितच म्हणता येईल की मधमाशा या पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे, नाही का सर?
होय.
सर, आता मधमाशी पालन आजकालचे बरेच तरुण वर्ग हे करत आहे, तर त्यामध्ये विचारायचं आहे की मधमाशी पालनासाठी आपल्याला नेमके कोणकोणते साहित्य लागते आणि ते कुठे मिळतं हे जर तरुणांना कळालं तर नक्कीच आपले तरुण वर्ग या मधमाशी पालनाकडे वळतील.
यामध्ये मधमाशा पालनासाठी जे साहित्य लागतं, पाळीव मधमाशांसाठी जी पेटी असते ज्याला बी हायू असं म्हटलं जातं, ज्यामध्ये सातेरी मधमाशी, अपिस मेलिफेरा या ही मधमाशी आणि जी दंश न करणारी स्टिंगलेस बी यांच्या वसाहती असतात, लाकडी पेट्या असतात.
हं, हं. अच्छा. हं. बरोबर. अच्छा.
तर अशा प्रकारच्या वसाहती आपल्याला उपलब्ध कराव्या लागतील. त्या वसाहतीचे वेगवेगळे भाग जसं तळपाट, बॉटम बोर्ड, मधुकोटी, ब्रूड चेंबर म्हणजे त्याचं पिलावळ ठेवण्याची जागा, सुपर चेंबर आणि छत असे त्याचे वेगवेगळे भाग असतात.
हं.
तर हे विविध साहित्य आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. सातेरी आणि मेलिफेरा अशा प्रकारच्या या मधमाशा यांचं केंद्रीय मधुमक्षिका पालन व प्रशिक्षण केंद्र गणेश खिंड, शिवाजीनगर, पुणे येथे देखील आहे.
त्यासोबत आणखी काही संस्था आहेत, जसं महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ महाबळेश्वर सातारा येथे आहे. त्यानंतर कोल्हापूर गोकुळ शिरगाव येथे आहे. ग्रामोद्योग अधिकारी महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ जिल्हा मुख्यालय यांच्याकडे आहे. मराठवाड्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कीटकशास्त्र विभाग याविषयी गेल्या पाच सहा वर्षापासून तांत्रिक मार्गदर्शन देतोय. यामध्ये मराठवाड्यातली एक प्रगतिशील शेतकरी पाटील बीकीपर्स या नावाने चाकूरला हा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे अपिस मेलिफेराचा करताहेत.
अच्छा.
तर अशा प्रकारची वेगवेगळी ही ठिकाणं आहेत जिथून आपल्याला हे माहिती मिळू शकते.
नक्कीच सर. आता जे काही आपल्याला मधमाशी पालन जर करायचं असेल तर त्यामध्ये मधमाशांचे प्रकार सुरुवातीला आपल्याला जाणून घ्यायला हवेत, तर काय सांगाल सर?
मधमाशांच्या प्रकारामध्ये एक साधारणपणे जंगली मधमाशा आणि पाळीव मधमाशा असे दोन प्रकार पडतात.
बरं. अच्छा.
तर यामध्ये जंगली मधमाशांमध्ये आपल्याला ह्या वातावरणामध्ये दिसतच असतात की जसं आग्या मधमाशा, झाडी झुडपी लहान म्हणजे अपिस फ्लोरिया, झाडे माशी ज्याला आपण म्हणतो, त्यासोबतच ही डान्स माशी किंवा स्टिंगलेस बी ही दोन्ही प्रकारात मोडते.
हो. अच्छा.
असंच पाळीव मधमाशा ज्या आहेत त्यामध्ये सातपुळी, सातेळ किंवा सातेरी मधमाशी आणि युरोपीय मधमाशी, या सातेळी, युरोपीय आणि स्टिंगलेस बी डान्स माशी या पेटीमध्ये पण ठेवता येतात, म्हणून त्याला आपण पाळीव मधमाशा म्हणतो. आणि हवं तिथं ज्या शेतामध्ये परागसिंचन करण्याची गरज आहे त्या ठिकाणी आपण या पेट्या ठेवून, जसं की टरबूज असेल, कांदा असेल, कांदा बीजोत्पादन, करडीसारखी पिकं आहे, सूर्यफूल आहे, अनेक प्रकारचा भाजीपाल्यावर आपण या पेट्या ठेवून त्याचं परागीकरण करू शकतो.
अच्छा. बरोबर. आणि सर, आता मधमाशांचे कुटुंब हे नेमके कसे असते आणि मधमाशांच्या वसाहतीचे कार्य नेमके कसे चालत असते बरं?
शेतकरी बंधूंनो, ही खूप म्हणजे इंटरेस्टिंग आहे की मधमाशांचं कुटुंब, या कुटुंबामध्ये राणीमाशी ही प्रमुख असते आणि एका वसाहतीमध्ये एकच राणीमाशी असते. राणीमाशीचं आयुष्य दोन ते तीन वर्ष असतं. दिवसाला पाचशे ते हजार पर्यंत ही अंडी घालत असते त्या पोळ्यामध्ये. म्हणजे ती दोन प्रकारची अंडी घालते, फलित आणि अफलित अंडे. फलित अंड्यापासून राणी आणि कामकरी माशांचा जन्म होतो, तर अफलित अंड्यांपासून नर माशांचा जन्म होतो.
अच्छा.
या कुटुंबातला दुसरा घटक आहे नर माशा. ह्या आकाराने राणी माशीपेक्षा थोड्या लहान असतात, पण कामकरी माशीपेक्षा थोड्या मोठ्या असतात. या नरमाशीला दंश करणारा काटा नसतो, राणी माशीला पण नसतो, पण राणी माशीने घातलेल्या अफलित अंड्यांमधून नर माशांचा जन्म होतो. नर हे साधारण काळ्या रंगाचे असतात, मध्यम आकाराचे. एका वसाहतीमध्ये दोनशे ते पाचशे नर असतात आणि यांचं काम म्हणजे राणी माशीसोबत हवेत मिलन करणे आणि इतर वेळी पेटीतलं तापमान नियंत्रित करणे. यांचं देखील हे आयुष्य जे आहे ते एक दोन तीन महिन्यापर्यंत जगतात, मग त्यांना कामकरी माशा मारून टाकतात.
अच्छा.
तिसरा प्रकार जो आहे या वसाहतीतला त्या कामकरी माशा आणि या आकाराने सर्वात लहान असतात. राणीने घातलेल्या फलित अंड्यांपासून या कामकरी माशांचा जन्म होतो.
बरं.
या माशांना विषारी काटा असतो, म्हणजे दंश करणाऱ्या ह्या कामकरी माशा. यांचं आयुष्यमान चार ते सहा आठवड्यांचं असतं आणि या माशा वसाहतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करत असतात, जसं पोळं बांधणे, मकरंद गोळा करणे, पाणी आणणे, नवीन राणीमाशी तयार करणे, परागकण, मकरंद इत्यादीची उपलब्धता, अन्नाचा साठा फुलांचा कुठे आहे ते शोधणे आणि पोळ्याचं संरक्षण देखील करणे. म्हणजे या सजीव सृष्टीमध्ये सर्वात सिस्टमॅटिक जर कुठला सजीव असेल, प्राणी असेल तर तो मधमाशी आहे आणि त्यांच्यापासून शिकण्यासारखं मानवाला खूप काही आहे.
अगदीच अगदीच. मधमाशा ह्या परागीकरणाची खूप मोठी भूमिका ह्या पार पाडत असतात. तर परागीभवनासाठी मधमाशा आणि परागीकरणाकरता करणाऱ्या कीटकांवर अवलंबून असणारी अशी नेमकी कोणकोणती पिके आहेत बरं सर?
याबाबत मधमाशांचा वाटा फार महत्त्वाचा आहे परागीकरणामध्ये आणि परागीकरणासाठी मधमाशा आणि अशा प्रकारे जे जे परागीकरण करणारे कीटक आहेत यांच्यावर अवलंबून असणारी अनेक प्रकारची फळझाडं, फळभाज्या, भाजीपाला, बीजोत्पादनाचा उपक्रम, डाळवर्गीय पिकं, तेलबिया, तृणधान्य, फुलझाडं, फळझाडं, जंगली वनस्पती यांचा समावेश होतो.
हं. हं.
मी थोडं यामध्ये विस्तारानंच थोडंसं सांगतो. फळझाडांमध्ये आपल्याकडे लिंबू, सफरचंद, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी, कलिंगड, सीताफळ, कवठ, बोर, पपई, नारळ, आवळा, आंबा ह्या सगळ्यांवर मधमाशा काम करतात.
हं, हं.
फळभाज्यांमध्ये सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, कारले, काकडी, दुधी भोपळा, वांगी, भेंडी, मिरची, टोमॅटो, दोडका, शेवगा या सर्व प्रकारच्या भाज्या.
हं.
भाज्यांची बियाण्यांमध्ये काही फुलकोबी आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, मुळा, बीट, पालक.
हं.
डाळवर्गीय पिकांमध्ये चवळी, मटकी, उडीद, तूर, हरभरा, वाल, वाटाणा, घेवडा. तेलबिया पिकांमध्ये फार महत्त्वाचा वाटा या मधमाशांचा आहे, जसं सूर्यफूल, कारळा, तीळ, आंबाडी, मोहरी, करडई. तृणधान्यामध्ये ज्वारी, बाजरी, मका, गहू या सर्व प्रकारची फुलझाडं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, सगळ्या विविध प्रकारच्या फुलझाडांवरती.
अगदीच.
आणि जंगलातले जे काही इतर वनस्पती आहेत त्यामध्ये जांभूळ, हिरडा, बेहडा, चिंच, कडुनिंब, वेगवेगळ्या प्रकारचे औषधी जसं शिकेकाई आहे, पांगळ, लोखंडी, सावर, चाफा, बेहडा असं अनेक प्रकारचं अंजन, आंबुळकी, पळस या सगळ्या प्रकारच्या वनस्पतींच्या परागीकरणामध्ये मधमाशांचा फार मोठा वाटा आहे.
हं. हं. अगदीच अगदीच. आणि जे तरुण वर्ग आपले आता मधमाशी पालन व्यवसाय करत आहेत सर, तर बऱ्याच वेळेला असं ऐकलं जातं की मधमाशांचे पोळे हे बरेचसे शेतकरी बंधू आपले शेतातून त्यांना हाकलून देण्यासाठी ते जाळून टाकत असतील. बांधावर किंवा आजूबाजूला सहज नजरेस पडणारी जी मधमाशांची पोळे असतात ती आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला देखील मिळत नाही. जे आपले मधमाशी पालन व्यवसाय करत आहेत त्यांनी या मधमाशांची काळजी नेमकी कशी घ्यायला हवी?
शेतकरी मित्रांनो, मधमाशी हा घटक मानवी जीवनासाठी फारच महत्त्वाचा आहे. त्यांची काळजी आपल्याला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता पाळीव मधमाशा ज्या आहेत, जे आता मी सांगितलं की सातपुडी सातेळी मधमाशी, मेलिफेरा आणि स्टिंगलेस बी, तर यांचं आपण हवं त्या ठिकाणी या पेट्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवू शकतो.
हं. हं.
जंगली मधमाशा ज्या आहेत, ज्याच्यामध्ये आगेमाशी, झाडेमाशी आहेत, या सर्वच मधमाशांना रासायनिक औषधांचा फार मोठा उपद्रव होतो आहे.
हं. हं. खरंय.
मोठ्या प्रमाणात जे काही रासायनिक औषधांचा वापर शेतकरी बांधवांकडून होतो, अनवधानाने या माशा मारल्या जातात.
हं.
ज्या पिकावर रासायनिक औषधाचा वापर केलेला आहे तिथे या माशा परागीकरणासाठी गेल्यानंतर त्या परत आपल्या घरट्यामध्ये जाऊ शकत नाहीत, त्यांना ते घर सापडत नाही आणि रसायनांचा परिणाम त्यांच्या चेतासंस्थेवर होत असतो.
हं, हं. अगदीच.
त्यामुळं आपल्याला रासायनिक औषधांचा संतुलित वापर करावा लागेल, जैविक औषधांचा वापर वाढवावा लागेल. जाणीवपूर्वक आपल्याला जैविक औषधांचा वापर करता येईल.
हं.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये बायोमिक्स आहे. अनेक प्रकारच्या पिकांसाठी ते संजीवनी वरदान आहे. अशा प्रकारचे बायोफर्टिलायझर्स आहेत, बायोपेस्टिसाइड्स आहेत, त्याचा वापर आपण करू शकता.
हं, हं. अगदीच.
आणि निसर्ग संवर्धनामध्ये या सगळ्या गोष्टींचा आपण अंतर्भाव करू शकतो. मधमाशांची आपण काळजी घेऊ शकतो. मधमाशांचे पोळे जाळायचे नाही, त्यांना आश्रय द्यायचा. एखादं पोळं तुटून पडलं असेल तर तो दुसऱ्या एखाद्या झाडाला जर बांधून ठेवलं तर ते त्याचं संरक्षण होऊ शकतं, त्यावर दुसऱ्या माशा येऊन बसतात.
खरंय. खरंय.
तर अशा प्रकारे मधमाशांच्या पोळ्यांना जाळू नका, त्यांना व्यवस्थित हाताळणी करा. मधमाशा हाताळणीचं एक शास्त्र आहे. यांना पाळीव मधमाशांना अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हाताळू शकतो आणि पेटीमध्ये देखील आपण ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण मधमाशांचं काळजी घेऊ शकतो.
नक्कीच. मग तिच्या संवर्धनासाठी प्रत्येकाकडनं प्रयत्न होणं अतिशय महत्त्वाचं आहे, नाही का?
अगदी मधमाशांचं संवर्धन होणं फार गरजेचं आहे. आताच आपण म्हटलं की मानवजातीला याची खूप गरज आहे, सजीवांना याची खूप गरज आहे.
खरे. अगदीच.
आणि ही काळजी घेत असताना आपल्याला त्याची हंगामानुसार देखील काळजी घेता येऊ शकते.
उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, या हंगामानुसार विशेषतः आपण याचं व्यवस्थापन नेमकं कसं करायला पाहिजे?
मधमाशा पालनाचं हंगामानुसार व्यवस्थापन हा देखील आमच्याकडे एक छोटासा विषय आम्ही पदव्युत्तरच्या विद्यार्थ्यांना हा शिकवत असतो.
बरं.
यामध्ये आपल्या भागात असलेले जे हंगाम आहेत की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हं. हं.
आता उन्हाळ्यातलं तापमान आपल्याकडे दिवसेंदिवस वाढत आहे आणि सजीवांना, प्राण्यांना, इतर गुराढोरांना देखील हे वातावरण सहन होत नाहीये.
खरंय.
अशा परिस्थितीमध्ये या मधमाशांच्या पेट्या आपल्याला सावलीला थंड जागी ठेवाव्या लागतील. ज्या आपण पाळीव माशा म्हणतो त्यांच्या पेट्या विशेष करून नदी नाल्याच्या काठाला, थंड सावलीच्या ठिकाणी, झाडाच्या ठिकाणी, दिवसा या पेट्यांवर सावली आली पाहिजे, अशा ठिकाणी या पेट्या ठेवायच्या.
हं. अच्छा.
ज्या पाळीव माशा आहेत त्यांना अतिरिक्त खाद्य साखरपाक आपण देऊ शकतो. आपल्याकडे गोनपाट जे असतात पोतं, त्या पाण्यात बुडवून त्या पेटीवर आपण झाकून ठेवू शकतो. अशा प्रकारे उन्हापासून आपण मधमाशांचं संरक्षण करू शकतो.
नक्कीच.
पावसाळ्यामध्ये जेव्हा जोराचं वादळ असतं, पाऊस येतो जोराचा, तर अशा वेळी ह्या माशा थोडा शेडमध्ये जर ठेवता आल्या, वरती साधी झोपडी जरी तयार केली तर ते मधमाशांचं चांगल्या प्रकारे संरक्षण होतं.
हं.
आणि जेव्हा थंडी वाढलेली असते कडाक्याची हिवाळ्यात, तर अशा वेळी थोडंसं मधमाशींच्या पेटीजवळ नाही पण आजूबाजूला परिसरात एक शेकोटी थोडंसं करून तिथलं तापमान आपण वाढवू शकतो आणि मधमाशांना या तीनही हंगामामध्ये आपण जगवू शकतो, चांगल्या पद्धतीने त्यांना वाढवू शकतो.
हं, हं. हं. खरं. म्हणजे हंगामानुसार अशा प्रकारचं व्यवस्थापन आपण जर केलं तर नक्कीच मधमाशा ह्या सुरक्षित आणि त्यांचं संवर्धन देखील चांगल्या प्रकारे होऊ शकेल. तर सर, मधमाशांपासून मिळणारे जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला काय सांगता येतील?
शेतकरी बंधूंनो, आपल्याला एवढं माहीत आहे की बाबा मधमाशा म्हणजे मध मिळतो, परंतु या मधासोबतच मधमाशांकडनं अप्रत्यक्षपणे फार मोठं काम शेतकरी बांधवांचं होत असतं, म्हणजे परागसिंचन.
हो. हं. हं.
आपल्या शेतीचं उत्पन्न साधारण पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत या परागसिंचनाद्वारे वाढवत असतात.
अच्छा. हं.
आणि सूर्यफूल आणि करडई हे टरबूज यामध्ये तर त्याचं हे प्रमाण अजून वाढतं, फळाची क्वालिटी चांगली येते, जे काही उत्पन्न आपल्याला मिळतं ते खूप चांगलं मिळतं परागसिंचनाद्वारे.
हं. हं.
पण त्यासोबतच ते आपल्याला मेणसुद्धा देत असतात. मेण आहे, पराग आहेत, मधमाशांचं जे विष असतं ते देखील औषधी आहे, त्याचं फार मोठी किंमत परदेशी बाजारपेठेमध्ये आहे.
हं.
मधमाशांपासून राजान्न म्हणजे मधमाशा राणीमाशीचं हे खाद्य असतं, रॉयल जेली, तसंच रोंगण.
हं. हं. बरं.
रोंगण म्हणजे मधमाशांपासून मिळणारा डिंक, म्हणजे झाडाचा रस, सालीपासून खोडातला रस आणि मधमाशांचं मेण याचं मिळून त्या रोंगण तयार करतात.
हं. हं.
हे त्यांचं आयोडीन म्हणून देखील काम करतं. पण या सगळ्याच गोष्टी जसं आपल्याला मध, मेण, पराग, विष, त्यांचं मधमाशांचं राजान्न, रोंगण या सगळ्या गोष्टींचा आपल्याला लाभ होत असतो.
हं. अच्छा. आणि सर, आता आपल्या अनेक शेतकरी बांधवांच्या मनात असतं की आपण मधमाशी पालन हा व्यवसाय सुरू करावा, पण नेमकं व्यवस्थित असं प्रशिक्षण त्यांना न मिळाल्यामुळे बऱ्याच जणांचं मधमाशी पालन यापासून ते थोडेसे दूर आहेत असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. मधमाशी पालनाचं प्रशिक्षण हे कुठं दिलं जातं बरं?
मधमाशा पालनासाठी प्रशिक्षण घेणं हे खरं म्हणजे खूप गरजेचं आहे.
हं.
त्यातल्या तांत्रिक बाबींची माहिती घेणं खूप गरजेचं आहे.
अगदीच.
यासाठी केंद्रीय मधुमक्षिका पालन संशोधन व प्रशिक्षण केंद्र, गणेश खिंड, शिवाजीनगर, पुणे ही एक महाराष्ट्रामध्ये सेंट्रल इन्स्टिट्यूट आहे की ज्याचे मधमाशांचे रेग्युलर प्रशिक्षण चालत असतात.
अच्छा.
यासोबत महाबळेश्वरला त्यांचं महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाचं सेंटर आहे, तेथे देखील हे काम चालतं. अशा प्रकारचे अनेक शेतकरी आहेत म्हणजे आणि काही बी कीपर्स, बी फार्मर्स आहेत, जसं की पाटील बी कीपर्स आहेत, भारतीय समाज प्रबोधन संस्था वरोऱ्याला आहे, ग्रामोपयोगी विज्ञान केंद्र दत्तपूरला आहे, बसवंत मधमाशी उद्यान हे पिंपळगाव बसवंत निफाड नाशिक येथे आहे.
हं.
कृषी विद्यापीठांमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी कीटकशास्त्र विभागाला याविषयीचं प्रशिक्षण दिलं जातं.
अच्छा.
आणि अशा प्रकारचे जे मी आताच म्हटलं की जे प्रगतिशील शेतकरी ज्यांनी मधमाशां पालनामध्ये चांगलं काम सुरू केलेलं आहे त्यांच्याकडनं देखील आपण हे प्रशिक्षण घेऊ शकतो.
नक्कीच.
उद्योग सुरू करण्यापूर्वी हे निश्चितच घ्यावं, म्हणजे होणाऱ्या चुका होणार नाही, मधमाशी व्यवसायामध्ये काही अडचणी येणार नाही.
हं. हं. नक्कीच, नक्कीच. आता तुम्ही अडचणींचा विषय काढलेला आहे सर, तर मधमाशी पालनाच्या नेमक्या आपल्याला अडचणी कोणत्या शेतकरी बांधवांसमोर येऊ शकतात यावर काय प्रकाश तुम्ही टाकू शकता बरं?
शेतकरी मित्रांनो, मधमाशी पालन करताना आताच आपण म्हटलं की फार मोठ्या अडचणी तर नाही आहेत, पण त्यातलं बारकावे जाणून घेणं गरजेचं आहे.
हं. अगदीच.
मधमाशा हाताळण्याची पद्धत, मधमाशांना हलक्या पद्धतीने हाताळायचं, त्यांना जाणीव झाली नाही पाहिजे की आपण कोणीतरी त्यांना त्रास देतोय असं वाटायला नको, अशा पद्धतीने त्याचं हाताळणी.
हं, हं. अच्छा. बरं.
मधमाशा पालनामध्ये काही आता हा उपयोगी कीटक असल्यामुळं त्याच्यावर जगणारे काही परजीवी आहेत किंवा काही दुसरे किडे आणि रोग आहेत. त्यामध्ये मधमाशांमध्ये जसं मेणकिडा असतो, याच्यामध्ये छोटा मेणकिडा, मोठा मेणकिडा हा मधमाशांचं पोळच खराब करतो, खाऊन टाकतो, त्यामध्ये जाळी निर्माण करतो, मग मधमाशा पोळं सोडून निघून जातात.
हं, हं. बरं. अच्छा.
अशा वेळी आपल्याला या वसाहतीची नियमित आपल्याला पाहणी करावी लागते, स्वच्छता पेटीमध्ये ठेवावी लागते आणि ह्या मेनकिड्यासाठी हा होऊच नये या दृष्टीने आपल्याला त्याचं नियमित सर्वेक्षण करावं लागतं.
हं.
याच्यामध्ये अडचणीचा भाग, ज्या भागामध्ये जंगल असेल त्या ठिकाणी अस्वल आहे, काही पक्षी आहेत, green bee eater, king crow, काही मुंग्या आहेत, ह्या तांबड्या मुंग्या, काळ्या मुंग्या, अंजन माशा, काही भागामध्ये माकडं ह्या पेट्या ढकलून देऊन पाडतात, त्यामुळे देखील मधमाशांना त्रास होतो.
अच्छा. अच्छा.
एक ब्लॅक ड्रोंगो नावाचा पक्षी आहे, तर यापासून आपण यांचं बचाव करू शकतो.
बरं.
फक्त आपल्याला नियमित त्याची पाहणी करणं गरजेचं आहे, पेट्यांवर लक्ष ठेवावं लागतं.
अगदीच. हं.
काही मधमाशांमध्ये रोग आहेत, आपल्या भागात फार जास्त नाही, परंतु काही प्रमाणामध्ये हे मधमाशांमध्ये American foul brood, European foul brood, काही विषाणूमुळे होणारे रोग आहेत, काही मधमाशांना इतर अमिबासारख्या एकपेशीय प्राण्यांमुळे होणारे नोसेमासारखे रोग आहेत, अशा प्रकारचे आणि काही स्पायडर्सचे प्रकार आहेत जे मधमाशांवर जगतात.
अच्छा. बरोबर.
तर हे मधमाशांना आपण त्याची काळजी घ्यावी लागते.
नक्कीच. आणि सर, आता मधुमक्षिका पालनासाठीची सध्याची जी स्थिती आहे ती आणि भविष्यातील येणाऱ्या ज्या संधी आहेत आपल्या तरुणांना, याविषयी तुम्ही काय सांगाल?
शेतकरी मित्रांनो, मी आताच म्हटल्याप्रमाणे की मधमाशी पालनामध्ये साधारण या व्यवसायातून चाळीस हजार खेड्यातील अडीच लाख लोकांना स्वयंरोजगार उपलब्ध होतो.
हं. अच्छा.
हा दुप्पट होऊ शकतो, एवढं क्षमता या व्यवसायात आहे.
बरं, बरं.
म्हणजे हा व्यवसाय खूप महत्त्वाचा आहे.
हं.
कमी भांडवलामध्ये अधिक उत्पन्न देणारा आहे, अप्रत्यक्ष आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवणारा आहे आणि हा निसर्गाचा ठेवा आहे.
खरंय.
आपल्या पूर्वजांपासून मधमाशा आपल्या भागात आहेत, त्यांना आपल्याला जतन करणं गरजेचं आहे आणि भविष्यात देखील यामध्ये खूप मोठा उद्योग उभा होऊ शकतो.
अगदीच. हं.
मधमाशांच्या बाबतीत आपल्याला त्यांच्यापासून मिळणारे आपण पदार्थ जे वेगवेगळे आहेत त्याबद्दल चर्चा केली.
हं. हो.
परदेशांमध्ये मधमाशांचं विष, त्यांच्यापासून मिळणारं रोंगण, त्यांच्यापासून मिळणारं मेण हे सगळे औद्योगिक पदार्थ म्हणून विकले जातात.
हं.
त्यामुळं ह्या मधमाशा बहुअंगी आणि बहुआयामी अशा प्रकारे आपल्याला त्या उपयोगी आहेत आणि यांचा आपल्याला निश्चितच आपल्या देशाच्या उत्पन्नाच्या वाढीमध्ये फार मोठा मदत होणार आहे.
हं. हं.
आपल्या शेतकरी बांधवांचं, वैयक्तिक शेतकरी बंधूंचं उत्पन्न वाढण्यामध्ये देखील फार मोठा यांचा वाटा आहे.
हं.
त्यामुळं मधमाशांचं संवर्धन करणं हे फार गरजेचं आहे.
हं. अगदीच सर. म्हणजे आजकालच्या तरुणांनी जर मधुमक्षिका पालनाकडे ते वळाले, चांगलं असं तंत्रशुद्ध असं त्यांनी मार्गदर्शन तज्ज्ञांचं घेतलं तर नक्कीच खूप छान असा व्यवसाय आपला हा उभा राहू शकतो आणि खूप मोठ्या संधी देखील या उद्योगाच्या माध्यमातून तरुणांपुढे येणार आहेत, नाही का सर?
निश्चितच तरुणांना खूप यामध्ये भविष्य आहे आणि छोटंसं तंत्र एक हाताळणीचं शिकून घ्यायचं आहे.
खरं आहे.
हलक्या सोप्या पद्धतीने मधमाशांना इको फ्रेंडली, वातावरणाला पोषक असलेला हा उद्योग आहे.
हं. हं.
त्यामुळं आपण मधमाशा पालन हा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे करू शकतो.
नक्कीच.
उद्योजक यामध्ये चांगले बनू शकतात.
हं.
शेतकरी बंधूंना यामध्ये खूप म्हणजे भविष्य आहे. मधमाशा शेतीचं उत्पन्न वाढवतात आणि युवकांना रोजगार मिळू शकतो.
खरंय, खरंय.
अशा प्रकारे हा खूप उपयोगी असा ग्रामीण भागासाठी असलेला हा व्यवसाय आहे.
नक्कीच. नक्कीच. तर जाता-जाता आजच्या सगळ्या तरुण वर्गांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता बरं सर?
मी तरुण युवकांना निश्चितच हा संदेश माझा राहील की मधमाशा जगवा, मधमाशांना वाचवा, त्यांचं संवर्धन करा, म्हणजे त्या आपलं संवर्धन करतील, निसर्गाचं संवर्धन करतील आणि पर्यायाने या मानवजातीला वाढत्या लोकसंख्येला लागणारं जे अन्नपुरवठा आहे, जो परागसिंचनाद्वारे मधमाशा देत असतात, त्यासाठी या मधमाशांचं संवर्धन करणं आपल्याला गरजेचं आहे आणि हे आपण अगदी सहज करू शकतो.
हं. खरंय, खरंय. खरंच आहे. हं. तर खूप छान असा संदेश तुम्ही आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समस्त शेतकरी बांधवांना दिलेला आहे, तरुणांना दिलेला आहे. कारण तरुणांसाठी रोजगाराची खूप छान अशी संधी यामधून उपलब्ध होऊ शकते. आणि आपल्या या सगळ्या चर्चेच्या माध्यमातून सर असं जाणून येतं की मधमाशी ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे काम करत असते आणि मधमाशांकडून शिकण्यासारखं देखील खूप आहे. कारण समूहात राहून आदर्श जीवन कसं जगावं हे आपण मधमाशांकडून शिकायला हवं.
आणि म्हणजे खूप दीर्घ त्यांनी कष्ट केल्यामुळे मधासारखा गोड पदार्थ ह्या मधमाशा निर्माण करत असतात आणि हे देखील मधमाशांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, मधमाशी हा केवळ मानवासाठीच नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी आपण ही मधमाशी वाचवण्यासाठी आपण सर्वांनी पर्यायाने आपली जीवसृष्टी वाचवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं आजची ही गरज आहे, नाही का सर?
नक्कीच.
तर खूप छान असं मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही केलेलं आहे. तर समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण मधुमक्षिका पालनातील स्थिती आणि भविष्यातील संधी याविषयी डॉक्टर पुरुषोत्तम नेहरकर, विभाग प्रमुख, कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांची वैशाली वांगीकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सदानंद कांबळे. ही AKASHVANI PARBHANI केंद्राची निर्मिती होती.